Anushka Kiran More. मी इयत्ता नववी क मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस ॲण्ड ज्युनिअर कॉलेज पलूस. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. प्रथमतः सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना भा ज्यांनी भारत देश घडविला. भारत देश ही वीरांची भूमी आहे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक महानायकांनी आपले आयुष्य देशसेवेसाठी अर्पण केले देशसेवेसाठी अर्पण केले. त्या माहि महानायकांचे विचार जर आपण अस्तित्वात आणले तर नव्हे तर देशभक्ती म्हणजे त्या थोर महात्म्यांचे विचार आत्मसात करून त्यांच्या विचारांचे संचयन समाजावरती करणे आणि एक सुसज्ज स्वर्ग निर्माण करणे म्हणजे देशभक्ती. तेहतीस कोटी लोकसंख्या होती, भा देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळीची गांधीजींच्या चले जाओ भारत छोडो या चळवळीमध्ये तेहतीस कोटी जनता सहभाग झाली. इंग्रजांना त्यांनी सळो की पळू करून सोडले आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा या महानायकांनी खरी देशभक्ती केली, स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा महान विचार असणाऱ्या युगपुरुषाने खरी देशभक्ती केली. स्वातंत्र्य मिळालं, पण ज्या माणसांना पारतंत्र्यांचे धग जाणवत नाही, त्यांना स्वातंत्र्याची किंमत कळत नाही, त्यांना स्वातंत्र्य हाच संसार वाटायला लागतो. कधी आळंदीला गेला तर ज्ञानेश्वरांच्या.